नमस्कार गाववाल्यानो, मागच्या वेळी मी पिकलेल्या आंबाड्याचा व्हिडिओ टाकलेले आणि त्याच्यावेळी बरेच जणांचे कमेंट दिलेले की ह्या झाड आमका पाना असताना आणि हिरवे आंबाडे असताना बघूचा असा. तर ह्या मस्तपैकी बहरलेला झाड असा पानानी आणि अशी त्याका हिरवीगार पाना पावसात येतात आणि पाऊस सुरू झाल्यानंतर असे त्याका आंबाडे लागतात. माझ्या मित्रान महादेवान ते आंबाडे काढलेत आणि अशा प्रकारे घोसाने आंबाडे लागतात आणि हिरवीगार ही छोटी फळा दिसाकय खूप सुंदर असतात आणि चवी अतिशय आंबट. लोणचा खूप सुंदर लोणचा होता. तसं आपण आ आंब्याचा लोणचा करतो त्याच प्रकारे ह्या लोणचा होता आणि खास करून लोणचापेक्षा खारात घालून आम्ही ते वर्षभर वापरतो. आणि आता पावसाचा सीझन असल्यामुळे सगळीकडे अळू करतात आणि ह्या अळवात खास करून हे आंबाडे आंबट आंबाडे वापरले जातात. आणि मी मगाशी म म्हटलेलं आहे की घोसानी लागतात आंबाडे, तर ते अशा प्रकारे आंबाडे आपण बघू शकतो, मस्त घोसानी लागले आहेत आणि बरेच आम्ही ते काढले आहेत. आता थोड्या आंबाड्यांचा आम्ही लोणचा करतलो आणि बाकीचे आंबाडे असत ते आम्ही खारात घालतलो. तर पानासुद्धा आपण बघू शकतो, अशी हिरवीगार पाना येतात. उठावदार शिरेवरसून आपण ती पाना सहज ओळखू शकतो.